नमस्कार, मी Phoolabai Waghmare. मी आज जात्यावरल्या ओव्या बोलणार आहे. जरा उशिरा उशिराच व्हिडिओ होत्यात आहे, जरा तब्येत थंडीनं बरी नसती म्हणून. बाई देवा गजीच्या दारी उभा राहिले मोत्यासाठी, उभा ग राहिले मोत्यासाठी, उभा राहिले मोत्यासाठी, उभा राहिले मोत्यासाठी. आली व हाताला रत्न पेटी, आली हाताला रत्न पेटी. उभा राहिले मोत्यासाठी अशी नेनती माझी राधा, आली व हाताला रत्न पेटी, आली हाताला रत्न पेटी. बाई वाण्याच्या दुकानात खडी साखर मोलाची, न लेक व लेकाच्या तोलाची, लेक लेकाच्या तोलाची. खडी साखर मोलाची अशी नेनंती माझी राधा, न लेक व लेकाच्या तोलाची, लेक लेकाच्या तोलाची. सया मला ग पुसते त्या तुझ्या पोटी ग बाळ किती, न एक व हिरकन दोन मोती, एक हिरकन दोन मोती. तुझ्या पोटी ग बाळ किती, बाळ गोकुळ हनुमंत, छाया ग सावळी मैना माझी, न एक ग हिरकन दोन मोती, एक हिरकन दोन मोती. एवढे आंब्याची सावली ही ग झळई मारती, ही ग झळई मारती, ही ग झळई मारती, ही ग झळई मारती. न चिंचव गारवा धरती, चिंच गारवा धरती. ही ग झळई मारती एवढी नेनंती माझी राधा, न चिंचव गारवा धरती, चिंच गारवा धरती.
बाई दृष्ट ग झाली तुला, ह्या ग दृष्टीचं कोळसन, माझी ग सुकली तुळसन, माझी सुकली तुळसन, माझी ग सुकली तुळसन. अशी दृष्ट ग बाई झाली गोरी परास काळीला न माझ्या ग मसूर डाळीला, माझ्या मसूर डाळीला. गोरी परास काळीला, अरे या सावळ्या मैनला न माझ्या ग मसूर डाळीला, माझ्या मसूर डाळीला. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.